नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांचे काम दिशादर्शक होते. डॉक्टर प्रभाकर माळी. कृषीतुल्य उद्योग समूहातर्फे मोफत नेत्र तपासणी, शालेय विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप संपन्न. ग्रीनच्या बुकात नोंद झालेले स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी विकास कामातून सांगोला तालुक्याची प्रगती केली आहे. दुष्काळी तालुक्याचा कलंक पुसण्याचं काम त्यांनी केलं व यामुळे त्यांचं काम दिशादर्शक होतं. तसेच सांगोला तालुक्यातील शेतीचा विकास त्यांनी केलाय. त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले, परंतु मिळणाऱ्या पुरस्कारामधून त्या पुरस्काराची उंची वाढवली व आज त्यांचे राहिलेले अपूर्ण काम पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा, असे मत सुतगिरणीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी यांनी कृषीतुल्य उद्योग समूहातर्फे एम I D C Kamalapur येथे आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, खाऊ वाटप प्रसंगी मत व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रमुख अण्णासाहेब पाटील हे होते. सुरुवातीस आमदार गणपतराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर प्रभाकर माळी यांच्या हस्ते करण्यात आले व सर्वांचे स्वागत अण्णासो पाटील यांनी केले व आमदार गणपतराव देशमुख यांची काम करण्याची पद्धत वेगळीच होती व त्यांनी सर्व समाजातील घटकांना कामाच्या स्वरूपाने न्याय मिळवून दिला. आज त्यांचे विचार आत्मसात करणं उद्योग समूहाचे चेअरमन प्रफुल्ल पाटील, माजी सरपंच चंद्रकांत वाघमारे, युवा उद्योजक विक्रम पाटील, रणजित पाटील, रविराज वाघमोरे, शिक्षक सुनील आदलिंगे, गणेश कोरे, सुरेश ढोले, बशीर मुलानी, अनिल कटके, अ, भानुदास जाधव, सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटलचे सांगली संपर्क प्रमुख अशोक ठोकळे, जानकाबाई गुटुकडे, विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार अण्णासो पाटील यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.